Sunil तटकरेंना माहिती आहे की त्यांनी शिवसेना महायुतीशी गद्दारी केलेली आहे आणि ते एका राष्ट्रवादी पक्षाचे प्रदेशाध्यक्ष आहेत आणि ते असतानासुद्धा त्यांनी अशा पद्धतीचं कृत्य करणं हे वरिष्ठांना पण ह्या गोष्टीची कल्पना आलेली आहे. शिंदे साहेबांना आलेली आहे, फडणवीस साहेबांना सुद्धा याची कल्पना आलेली आहे, अजितदादांना सुद्धा कल्पना या गोष्टीची आलेली आहे. त्यामुळे आज जे काय ते बोलत आहेत त्या ठिकाणी की मला त्या गोष्टी मी निग्लेक्ट करतोय, अरे तुम्ही चूक केलेलीच आहे ना, ती कबूल आता ती सगळ्यांसमोर आलेली आहे, हे सगळ्यांसमोर सत्य समोर आलेलं आहे ना का हा राष्ट्रवादीचाच उमेदवार त्या ठिकाणी अपक्ष दिलेला होता, त्याला सगळं आर्थिक बल पण देण्याचं काम केलं, प्रशासन सगळं हाताळण्याचं काम केलं, सगळं काम sunil tatkare या ठिकाणी आणि त्याचे परिवार या ठिकाणी करत होते. त्यामुळे त्यांनीच हे केलेलं आहे. sunil tatkare यांनी महायुतीमध्ये राहून महायुतीशी प्रतारणा करून त्या ठिकाणी गद्दारी करण्याचं काम या ठिकाणी केलेलं आहे.